नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भात ICDS विभागाच्या अंतर्गत 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली होती. जर तुम्ही त्या पदासाठी म्हणजे ICDS विभागाच्या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल आणि अंगणवाडी मुख्य सेविका या पदाची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्नसंच लॉन्च केला आहे. हा प्रश्नसंच तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये बाय करू शकता. हा प्रश्नसंच तुम्हाला घेण्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्नसंच या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीजसुद्धा सुरुवात केली. यापूर्वी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून 43 मोफत लेक्चर या ठिकाणी अपलोड केलेत. अंगणवाडी मुख्य सेविका या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला आय बटनला लिंकसुद्धा दिले. दररोज 8:15ला रात्री आपण लाईव्हसुद्धा लेक्चर घेत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं, आत्ता जी पदभरती संदर्भाचं हॉल तिकीट रिलीज झाले तर ती कोणती भरती आहे, तर या ठिकाणी पहा, महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत गट ब, त्यानंतर गट क आणि गट ड या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली होती. महिला व बाल विकास विभाग वेगळी भरती होती आणि ICDS विभागाच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका ही वेगळी भरती आहे. तर या भरती संदर्भात या ठिकाणी जाहिरात प्रकाशित झाली होती. या पदासाठी तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर त्याच पदासंदर्भात या ठिकाणी आता हॉल तिकीट उद्या म्हणजे 2 फेब्रुवारी रात्री तुम्हाला 5 वाजता तुमच्या ईमेल IDला या ठिकाणी येणार आहे. या संदर्भाचं हे नोटिफिकेशन आहे. तुम्हाला वैयक्तिक मेलसुद्धा आले, त्यानंतर टेक्स्ट मेसेजसुद्धा आले. तर महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत ज्या ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म फिलअप केले तर त्याचे हॉल तिकीट 2 तारखेला या ठिकाणी प्रकाशित होतील. त्यानंतर या ठिकाणी पहा, हे दोन्ही भरत्या वेगवेगळ्या आहेत, म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा ही योजना भरती वेगळी आहे, यामध्ये फक्त मुख्य सेविका 102 पदासंदर्भाची जाहिरात होती. त्यानंतर महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत वेगळ्या पदासंदर्भाची ही पदभरतीची जाहिरात होती. जर तुम्ही या पदासाठी फॉर्म फिलअप केला असेल, आता महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या पदासाठी तुमची या ठिकाणी हॉल तिकीट उद्या तुम्हाला मिळून जाणार आहेत, पण मुख्य सेविका या पदासंदर्भाचे हॉल तिकीट केव्हा येणार आहेत तर या संदर्भाची अद्यापर्यंत आपल्याला अपडेट नाही. ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्नसंच या ठिकाणी चांगल्या प्रकारे लेक्चर घेत आहोत. एकूण 43 लेक्चर अपलोड केले, सर्व लेक्चर तुम्ही पहा. रोज रात्री 8:15ला आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह लेक्चर असतं, त्यामुळे लाईव्ह लेक्चरला सुद्धा तुम्ही जॉईन करा. शक्यतो माझ्या माहितीनुसार अंगणवाडी मुख्य सेविका नागरी प्रकल्प या पदासंदर्भाची परीक्षा, ही परीक्षा म्हणजे महिला व बाल विकास विभागाची ही परीक्षा झाल्यानंतर लगेच 10 दिवसामध्ये तुमची या ठिकाणी परीक्षा होऊ शकते. मोस्टली तुमच्याकडे फक्त 20 दिवस या ठिकाणी बाकी आहेत, तर त्यामुळे तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका या पदाची जर तयारी करत असाल तर हा कोर्स तुम्ही घेऊन त्या चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. काही प्रश्न असतील तर 99 21273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. अशाच महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत जे काय ICDS विभाग आहे, तर त्या ICDS विभागाच्या मुख्यसेविकाच्या भरती संदर्भात आपल्यासोबत जोडून राहा आणि असेच अपडेट मिळवत राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.